नमस्कार. शिक्षण क्षेत्रात काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं करण्याची इच्छा मनात आहे? तर मग हे मार्गदर्शन खास आपल्यासाठी आहे. आज आपण SCERTच्या 2025-26च्या राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धेबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत. ही एक अशी संधी आहे जी आपल्या कल्पनांना पंख देऊ शकते. चला तर मग या स्पर्धेची सविस्तर माहिती घेऊया.
अनेकदा आपल्या मनात येतं की नाही, की आपल्या वर्गात असं काहीतरी करावं ज्यामुळे सगळं वातावरणच बदलून जाईल. अशी एखादी कल्पना जी विद्यार्थ्यांसाठी शिकणं आणि आपल्यासाठी शिकवणं दोन्हीही एकदम सोपं आणि मजेशीर बनवेल.
तर मग आपल्या याच कल्पनांना एक मोठं व्यासपीठ देण्यासाठी SCERT Maharashtra घेऊन आला आहे राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा. हीच ती संधी आहे जिथे आपल्या एका छोट्याशा प्रयोगाला राज्यस्तरावर ओळख मिळू शकते आणि तो इतरांसाठी एक प्रेरणास्त्रोत बनू शकतो.
ठीक आहे, मग आता जरा खोलात शिरूया. ही स्पर्धा नक्की आहे तरी काय? यामागे SCERTचा नेमका उद्देश काय आहे, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
बघा, ही फक्त एक स्पर्धा नाहीये, हे एक मिशन आहे शिक्षण पद्धतीत चांगले बदल घडवण्याचं. याचा मुख्य उद्देश फक्त नवीन प्रयोगांना प्रोत्साहन देणं नाही, तर आपल्या आत दडलेल्या सृजनशीलतेला, त्या संशोधक वृत्तीला बाहेर आणणं आहे. आणि सगळ्यात उत्तम गोष्ट म्हणजे जे यशस्वी उपक्रम ठरतील ते सगळ्यांसाठी ऑनलाईन उपलब्ध केले जातील. म्हणजे एका चांगल्या कामाचा फायदा संपूर्ण राज्याला होईल.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि तो म्हणजे वेळापत्रक. ह्या तारखा चुकून अजिबात चालणार नाहीत, त्यामुळे इकडे नीट लक्ष देऊया. तर हे बघा, संपूर्ण प्रक्रिया नोव्हेंबर 2025मध्ये ऑनलाईन नोंदणीने सुरू होतीये आणि जानेवारी 2026च्या अखेरीस संपेल. प्रत्येक टप्प्यावर म्हणजे जिल्हा आणि राज्यस्तरावर ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन फेऱ्या आहेत. म्हणजे आपला उपक्रम मांडायला पुरेपूर संधी मिळणार आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची तारीख, नोंदणीची तारीख 3 ते 24 नोव्हेंबर. ही तारीख आपल्या कॅलेंडरमध्ये आजच नोंदवून ठेवा.
पुढचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, या स्पर्धेत नक्की कोण सहभागी होऊ शकतं? चला, पात्रतेचे नियम काय आहेत ते एकदम स्पष्टपणे समजून घेऊया.
स्पर्धकांना 5 वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं गेलं आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकेपासून ते शिक्षणाधिकारी पदापर्यंत शिक्षण क्षेत्रातील कुठल्याही स्तरावर काम करणाऱ्या प्रत्येकासाठी इथे एक गट आहे. जरा नीट बघा, आपण कोणत्या गटात येतो हे लगेच लक्षात येईल.
इतकंच नाही, जिल्हा परिषद शाळा असो, खाजगी शाळा असो, अनुदानित किंवा विनानुदानित, सगळेजण यात सहभागी होऊ शकतात. आणि भाषेचंही बंधन नाहीये. प्रस्ताव मराठी किंवा इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये सादर करता येतो. पण एक अत्यंत महत्त्वाची अट आहे की आपला उपक्रम यापूर्वी स्पर्धेत सादर केलेला नसावा आणि तो स्वतः राबवलेला असावा. कॉपी पेस्टला इथे बिलकुल जागा नाही.
चला, आता येऊया स्पर्धेच्या अगदी हृदयाकडे, म्हणजेच आपला प्रस्ताव, आपला नवोपक्रम अहवाल.
तो नेमका कसा तयार करायचा जेणेकरून तो परीक्षकांवर आपली छाप पाडेल? आपल्या अहवालात हे 6 मुद्दे असायलाच हवेत. खरं तर हे मुद्दे म्हणजे आपल्या कामाची एक संपूर्ण कहाणीच आहे. कल्पना कुठून आली, तिची गरज का होती, काय मिळवायचं ठरवलं, ते कसं केलं आणि शेवटी काय साध्य झालं, हे सगळं आपल्याला मुद्देसूदपणे मांडायचं आहे.
आता काही तांत्रिक पण खूप आवश्यक नियम. प्रस्ताव मराठी किंवा इंग्रजीत चालेल, पण फॉन्ट फक्त आणि फक्त युनिकोड वापरायचा आहे. युनिकोड म्हणजे असा फॉन्ट जो कुठल्याही कम्प्युटरवर सारखाच दिसतो, त्यामुळे वाचायला सोपं जातं. फॉन्ट साईज 12 आणि मार्जिनचे नियम काटेकोरपणे पाळायचे आहेत. आणि हो, हाताने लिहिलेले प्रस्ताव सरळ सरळ बाद होतील, त्यामुळे टायपिंग करणं अनिवार्य आहे.
आणि हो, शब्दमर्यादा. आपला संपूर्ण अहवाल 4000 ते 5000 शब्दांमध्येच बसवायचा आहे. याचाच अर्थ कमी शब्दांत जास्त प्रभावीपणे आपलं काम मांडण्याचं कौशल्य इथे महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जी फाईल अपलोड करणार आहोत तिची साईज 5 MB पेक्षा कमी असावी हे लक्षात ठेवा. हे छोटी पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यामुळे तांत्रिक अडचणी टाळता येतात. चला, एक शेवटची चेकलिस्ट पाहूया. आपला अहवाल PDF आणि MS Word अशा दोन्ही फॉर्मॅटमध्ये द्यायचा आहे. आपल्या कामाचे जास्तीत जास्त 6 फोटो नक्की जोडा. नोंदणी करताना 100 शब्दांचा एक आकर्षक सारांश आणि आपला पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायला विसरू नका. प्रस्ताव तर तयार झाला, पण तो तपासला कसा जाणार, गुण कशाच्या आधारावर मिळणार, हे समजून घेतलं तर तयारी करणं आणखी सोपं जाईल. मूल्यांकन प्रक्रिया 2 स्तरांवर आहे, जिल्हा आणि राज्य. आणि गंमत म्हणजे प्रत्येक स्तरावर 2 फेऱ्या आहेत. पहिली ऑनलाईन फेरी, ज्यात आपला लेखी अहवाल तपासला जाईल, आणि दुसरी ऑफलाईन फेरी, जिथे आपल्याला स्वतः सादरीकरण करून आपली कल्पना पटवून द्यावी लागेल.
आणि हे गुण कसे विभागले आहेत ते बघा. सगळ्यात जास्त म्हणजे प्रत्येकी 25 गुण. हे उपक्रमातील नाविन्य, त्याची अंमलबजावणी आणि त्यातून मिळालेल्या परिणामांवर आहेत. म्हणजे आपली कल्पना किती वेगळी आहे, आपण ती किती प्रभावीपणे राबवली आणि त्याचा काय सकारात्मक परिणाम झाला यावरच सगळा खेळ अवलंबून आहे. त्यामुळे या 3 गोष्टींवर विशेष लक्ष केंद्रित करायचं आहे.
तर आता सगळी माहिती आपल्यासमोर आहे. मग पुढची पायरी काय? बरोबर, विचार न करता थेट तयारीला लागायचं. हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे अजूनही पूर्ण 3 महिने आहेत, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. या वेळेचा पुरेपूर उपयोग करून एखादा नवीन प्रभावी उपक्रम राबवून स्पर्धेसाठी आपण पूर्णपणे तयार होऊ शकतो. वेळ अजून गेलेली नाहीये. आणि जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देतो, ऑनलाईन नोंदणी 3 नोव्हेंबरला सुरू होईल आणि 24 नोव्हेंबरला संपेल. ही तारीख आपल्या डायरीत, मोबाईलमध्ये सगळीकडे लिहून ठेवा, अजिबात विसरायची नाही.
तर मग आता विचार करायला लागूया. शिक्षण क्षेत्रात एक सकारात्मक बदल घडवणारा आपला तो एक नाविन्यपूर्ण उपक्रम कोणता असेल? आपली ती एक कल्पना कोणती असेल जी हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वळू शकेल? विचार करा आणि कामाला लागा. शुभेच्छा.